नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मार्गशिर्ष महिना खूप पवित्र आणि शुभ महिना म्हणून मानला जातो. तर तो 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि बरेच जण हे या मार्गशिर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे उपवास करत असतात, पण काहींना व्रत करणे शक्य होत नाही. तर काय करावे? तर बघा, या संपूर्ण महिन्यामध्ये आपण काही नियम पाळायचे आहे, काही चुका आपल्याला या महिन्यामध्ये टाळायच्या आहे. तर कोणत्या गोष्टींचे पालन आपल्याला या मार्गशिर्ष महिन्यामध्ये करायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बऱ्याच जणांना इच्छा असते व्रत करण्याची, पण काही कारणास्तव शक्य होत नाही. तर बघा, मार्गशिर्ष महिना हा खूप शुभ महिना मानला जातो आणि या काळामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला आपल्या अवतीभोवती वास करत असते आणि ती आपल्या अवतीभोवती असते आणि त्यामुळेच आपल्याला काही नियम आपल्याला पाळायचे आहे. तिला प्रसन्न करून घेण्यासाठी या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे, या काही गोष्टींचे पालन आपल्याला करायचे आहे. तर तुम्ही मार्गशिर्ष महिन्याचे व्रत करा किंवा नका करू, पण या गोष्टींचे पालन अवश्य करा. तर आपल्या घरामध्ये संसारामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धन संपत्ती सर्व काही भरभरून मिळण्यासाठी हा मार्गशिर्ष महिन्यामध्ये काही गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. तर या महिन्यामध्ये दर गुरुवारी जमेल तर रोजच सूर्याला अर्घ्य द्या. सूर्यदेवतांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकतेने आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, हळद किंवा पंचगव्य टाका, तर यामुळे शरीराचे शुद्धीकरण होते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच या मार्गशिर्ष महिन्यामध्ये मांसाहार या काळामध्ये करू नका, तर घरातही करू नका, तर खूप महत्त्वाचं आहे हे. त्यानंतर या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तर जमेल तितकी त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. घरामध्ये मंत्रस्तोत्र कायम लावा, खूप चांगला परिणाम यामुळे घरामध्ये घडतो. त्यानंतर घर आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. तर या महिन्यातच नाही तर कायमच आपलं घर हे आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. रोज घराचा मुख्य दरवाजा या मार्गशिर्ष महिन्यामध्ये रोज घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि मुख्य दरवाजाचा उंबरठा स्वच्छ करून त्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. कारण मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि उंबरठ्याची आपल्याला त्यामुळेच पूजा करायची आहे आणि तो स्वच्छ ठेवायचा आहे. यासोबतच रोज नाही तर प्रत्येक गुरुवारी देखील आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. संपूर्ण महिनाभर केलं तरी चालेल. तर रोज देवांना अंघोळ घालायची आहे. तसेच तुम्हाला रोज जमत नसेल तर गुरुवारी का होईना तुम्ही देवांना अंघोळ घाला. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी संपूर्ण दिवसभर दिवा तेवत राहील याची काळजी घ्या. तसेच प्रत्येक गुरुवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन देखील करा. तर श्रीयंत्राची खूप प्रभावी सेवा आहे. माता लक्ष्मी माता लक्ष्मीचं आसन आहे श्रीयंत्र आणि त्याची सेवा केल्याने ती कधीही आपल्या घरातून जाणार नाही, ती अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. तर गुरुवारी शुक्रवारी देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता आणि तेच कुंकू आपल्याला आपल्या कपाळी लावायचं आहे. तसेच घरामध्ये या दिवसांमध्ये वादविवाद कटकट होणार नाही याची काळजी घ्या. यासोबतच कोणाला फसवू नका किंवा कोणाचा अपमान करू नका. त्यानंतर या महिन्यामध्ये कोणाकडूनही पैसे उसने घेऊ नका किंवा देऊ नका. तर खूपच इमर्जन्सी असेल तर तुम्ही देऊ शकता, पण वायफळ खर्चासाठी तो कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा घेऊ देखील नका. त्यानंतर संध्याकाळी कधीही उसने पैसे देऊ नका. त्यानंतर दारामध्ये कधीही कोणता प्राणी आला तर त्याला हुसकावून लावू नका, तर त्याला काहीतरी खायला प्यायला द्या. तसेच या महिन्यामध्ये सवाष्ण आणि कुमारिका तुमच्या घरामध्ये आली तर त्यांनाही काहीतरी खायला द्या, साखर तरी द्या त्यांच्या हातावर. त्यानंतर उपवासाला तुम्ही फळ, दूध, राजगिरा आणि ड्रायफ्रूट खाऊ शकता. त्यासोबतच एखादा गुरुवार तुमचा सुटला तर देवीला प्रार्थना करा की आणि क्षमा प्रार्थना करा आणि पुढचा एक गुरुवार तुम्ही अजून धरा. त्यानंतर तुम्ही जॉब करता, सकाळी पूजा जमणार नाही तर सकाळी पूजा मांडणी करून संध्याकाळी व्रतकथा वाचली तरी चालेल, वाचून उपवास तुम्ही सोडू शकता. त्यानंतर मार्गशिर्ष महिन्यात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये तिचा वास आपल्या घरामध्ये असतो आणि त्यामुळे घरामध्ये कधीही या मार्गशिर्ष महिन्यामध्ये चप्पल घालून फिरू नका. त्यासोबतच या महिन्यामध्ये चामड्याच्या वस्तू घालू नका, चप्पल किंवा वॉलेट किंवा बेल्ट तुम्ही या महिन्यामध्ये वापरू नका. तसेच सवाष्ण स्त्रियांनी या महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या आणि कपाळी कुंकू अवश्य लावावे. तसेच दानही तुम्ही करू शकता. तर थंडी चालू आहे तर तुम्ही ब्लँकेट दान करू शकता किंवा मुंग्यांना साखर तुम्ही घालू शकता. तर असे छोटे छोटे का होईना तुम्ही अन्नदान करू शकता किंवा इतरही तुम्हाला दान करायचं असेल तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता. तसेच गुरुवारी केस धुवावेत का, फरशी पुसावी का? तर बघा, फरशी गुरुवारी पुसू नये आणि केस देखील गुरुवारी धुवू नये. तर या दिवशी फक्त आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत तर ती जागा आपल्याला पुसून घ्यायची आहे, ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यासोबतच या महिन्यामध्ये स्तोत्र मंत्र श्रवण करा. खूप महत्त्वाचा हा महिना आहे आणि त्यामुळेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्याही तुम्हाला जितक्या होतील तितक्या सेवा या महिन्यामध्ये आपल्याला करायच्या आहे. तर अवश्य तुम्ही या काही गोष्टींचे नियम पाळा. या मार्गशिर्ष महिन्यामध्ये नक्कीच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देखील तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.